नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेगावचे श्री संत गजानन महाराज यांची गोष्ट. गजानन शेगावी आले. ऐन दुपारची वेळ होती. देवीदास पातुरकराच्या वाड्यात जेवणाच्या पंक्ती चालू होत्या. एक पंगत उठली. उष्ट्या पत्रावळी बाहेर झाडाखाली टाकल्या गेल्या. त्या पत्रावळीच्या ढिगावर एक उघडा नागडा तरुण येऊन बसला. तो त्या खरकट्या पत्रावळीतून भाताची शिते वेचून खाऊ लागला. रस्त्यावर अनेक लोक जा ये करत होते. कोणाचंही लक्ष त्या तरुणाकडे नव्हते. पण तेवढ्यात बंकटलाल आणि दामोदर पंत तेथे आले. त्यांनी त्या खरकटे खाणाऱ्या तरुणाला पाहिले. त्यांना नवल वाटले. बंकटलाल म्हणाला, कोण रे बाबा तू आणि असा उष्ट्या पत्रावळीतील भाता शिते वेचून का खातोस? तो तरुण आपल्याच नादात होता. तो त्या बंकटलालाकडे पाहिना की बोलेना. शिते वेचता वेचताना तो गुणगुणत होता, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. दामोदर पंत, जाऊ दे रे बंकटलाला, हा कोणीतरी भिकारी. बंकटलाल, अहो हा भिकारी असता तर सरळ वाड्यावर जाऊन त्याने अन्न मागितले असते. पण दामोदर पंत आपल्या शिवगावाचे दिसत नाही. बंकटलाल म्हणाला, खरंच की, पण किती तेजस्वी दिसतो पहा ना. अंगात नुसती बंडी आहे, जवळ पाण्याचा तो भोपळा तुंबा आणि ती बाजूला चिलीम. दामोदर पंत म्हणाले, जरा धीटपणाने विचारावंच त्याला. बंकटलाल म्हणाले, अरे ए वेड्या, अरे ती उष्टी शीते वेचून काय खातोस? तुला वाढून आणू का चांगलं अन्न? दामोदर पंत म्हणाले, बंकटलाला, अरे त्याला हे कशाला विचारतोस? वाड्यात जा आणि देवीदासाकडून चांगली पत्रावळी भरून आण, खाऊ दे बिचाऱ्याला पोटभर. बंकटलालाने वाड्यातून पत्रावळी भरून आणली. ती त्या तरुणापुढे ठेवली. त्या तरुणाने पत्रावळीतील सारे अन्न एकत्र केले आणि तो गोपाळकाला बका बका खाऊन टाकला. बंकटलाल म्हणाला, शाब्बास, आता तुला पाणी आणून देतो. बंकटलाल पाणी आणायला गेला. तेवढ्यात तो तरुण उठला आणि विहिरीवर गेला. तेथे जनावरांसाठी पाण्याचा हाळ भरलेला होता. त्या हाळातील पाणी तो पिऊ लागला. दामोदर पंत ओरडून त्याला म्हणाले, अरे वेड्या, ते पाणी गढूळ आहे. तो तरुण दामोदर पंताकडे पाहून नुसता हसला आणि पाणी पिऊन दूर निघून गेला. बंकटलाल चांगले पाणी घेऊन आला, पण छे, तो तरुण तर कुठे गेला? सगळीकडे शोधले, पण छे, त्याचा पत्ताच नाही लागला. त्या रात्री बंकटलालाला झोपच आली नाही. त्याच्या डोळ्यापुढे तो शिते वेचून खाणारा तेजस्वी तरुण दिसत होता. त्याचे ते रूप, त्याचे ते गुणगुणणे. बंकटलालाले बंकटलालाने दुसऱ्या दिवशी त्या तरुणाचा शोध केला, पण छे, चार दिवस झाले तरीही ते तरुण बंकटलालाला दिसलाच नाही. नंतर मात्र शिवगावातील शिवमंदिरात गोविंद बुवाचे कीर्तन चालू होते. खूप गर्दी जमली होती.
बंकटलाल त्या कीर्तनात गेले होते. पाहतो तर बाहेर ओट्यावर तो तेजस्वी तरुण बसलेला. वा वा, छान झाले, बंकटलाल म्हणाला. अहो गणगणे महाराज, कोठे गायब झाले होता? काही खायला आणू का तुम्हाला? खायला? हां, पिठली भाकर आण, त्या तरुणाने सांगितले. मग बंकटलाल समोरच्याच त्या एका माळणीच्या घरी गेला आणि पिठली भाकर घेऊन आला. त्या तरुणाने पिठली भाकर खाऊन आपला तुंबा बंकटलालापुढे ठेवला. आता ओढ्याचं पाणी आणून दे. जवळच पितांबर शिंपी उभा होता. तो म्हणाला, अहो त्या ओढ्याचे पाणी गढूळ आहे. तो तरुण पितांबर शिंप्याला ओरडून म्हणाला, तेच पाणी मला पाय प्यायला पाहिजे, जा आण तेच पाणी. मग पितांबर शिंप्याने कसे तरी करून तेच ओढ्याचे पाणी आणून दिले. तो तरुणही तेच पाणी प्याला व गुणगुण लागला, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. मंदिरात कीर्तन चालू होते. पूर्वरंग संपला. तेवढ्यात तो तरुण बाहेरील ओठ्यावरच मोठ्याने भजन करू लागला. त्या भजनाचा अर्थही सांगू लागला. जणू काय पुढील कीर्तन त्यानेच चालू केले होते. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते म्हणजे ब्रह्म आपल्या आत्मात जनात आहे. ते तू गणी म्हणजे मोजून पाहावे. एकंदरीत आपला आत्मा आणि सारे जीवात्मे एकच असून ते सारे ब्रह्मात एकच झालेले असतात. हे तू समजून घे बाबा. गणिगण गणात बोते, गणिगण गणात बोते हे भजन आणि तो कीर्तनाचा थाट घाट ऐकून स्वतः गोविंदबुवा बाहेर आले. त्यांनी त्या तरुणाच्या पायावर डोके ठेवले आणि लोकांना ते म्हणाले, अहो तुमचे हे शेगाव धन्य झाले. या गावात आज ब्रह्म अवतरले आहे. हे गणगणी बुवा म्हणजे थोर संत अवतारी महापुरुष आहेत. त्यांचे नाव गजानन महाराज. मग गजानन महाराज की जय असा जयघोष झाला. मग बंकटलालाने आग्रह करून हात धरूनच त्या गजानन महाराजांना आपल्या घरी मुक्कामाला नेले. तर कशी वाटली ही गोष्ट कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.